नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये स्वरण सागर. आज आपण गेवराई तालुक्यातील तलवाडा या गावामध्ये आहोत. तलवाडा या ठिकाणी रात्री अत्यंत गंभीर अशी घटना या तलवाडामध्ये घडलेली आहे. या ठिकाणी 30 वर्षाचा युवक विद्युत तारेला चिटकून म्हणजे विद्युत तारेला चिटकून जागेवरच ठार झालेला आहे. आणि ही घटना कशी घडली, कशामुळं घडली आहे आणि तो युवक त्या ठिकाणी कशामुळे गेला आहे, या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, काही सामाजिक कार्य करणारे आहेत, विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांना याविषयी सविस्तरपणे त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. नेमकी घटना कशामुळे घडली आणि या घटना घडण्यामागे जिम्मेदार कोण आहे हे प्रत्यक्षात आपण या ठिकाणी पदाधिकाऱ्याकडून, सामाजिक कार्यकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत. आपला अगोदर परिचय सांगा.
मी लहुजी साळवे बहुजन कल्याण सेनेचा बीड जिल्हाध्यक्ष दादाराव रोकडे.
कशामुळं घटना घडली बरं ही?
तो त्या ठिकाणी रात्री सार्वजनिक विहिरीवरील पाण्याची मोटर चालू करण्यासाठी गेला होता आणि त्या ठिकाणी त्याच्या हाताला विद्युत तार चिटकून त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला.
तो कर्मचारी आहे का नगर ग्रामपंचायतचा?
तो स्थानिक ग्रामपंचायतचा कर्मचारी आहे. तो त्याचं अगोदर जे काम होतं ग्रामपंचायतच्या माध्यमातून तो गावची साफसफाई कामगार म्हणून त्याची नोंद आहे, तो ते काम करत होता. परंतु सरपंचाने कुठलाही ठराव न घेता त्याला पाणी पुरवठा ह्याच्यावर त्याची नियुक्ती केली आणि त्याला एका एका वेळामध्ये 3-3 वेळेस ते मोटर चालू करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवायची. त्या ठिकाणी इतका गलथान कारभार सर त्या ठिकाणी ती परिस्थिती आम्ही बघितली तर ती जी तार आहे ह्याची मोटरला जोडलेली ती अनेक ठिकाणी ती तार अशी उघड्यावर आहे आणि त्याच्यामुळे त्या उघडी असल्यामुळं त्याचा हात त्या ठिकाणी लागला आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. आणि म्हणून ह्याला सर्वस्वी जबाबदार फक्त तलवाडा ग्रामपंचायत आहे. म्हणून आमचं सर्वांचं असं म्हणणं आहे की तुम्ही या ग्रामपंचायतीचा जो निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा झाला ह्याच्यामुळे त्या मयत मसू आडागळे यांचा जो मृत्यू झाला त्या मृत्यूला फक्त ग्रामपंचायत कारणीभूत असल्यामुळं त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा या ठिकाणी दाखल व्हायला पाहिजे अशी आमची मातंग समाजाची आणि सर्व गावकऱ्यांची मागणी आहे. जोपर्यंत तुम्ही पोलीस प्रशासन तो गुन्हा दाखल करून घेणार नाही तोपर्यंत आम्ही ते प्रेत आमच्या ताब्यात घेणार नाहीत असे आम्ही त्यांना आमच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.
बरं, ही घटना घडली कुणाला माहीत झालं? सर्वप्रथम कोणी पाहिली घटना घडलेली?
सर्वप्रथम मला आमचे मित्र यजाज कुरेशी म्हणूनच मला त्यांचा फोन आला की बोलले रोकडे साहेब ऐसा ऐसा ह्या हो गया. मग ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी जाऊन बघितले परिस्थिती तर त्या ठिकाणी त्याच्या हातामध्ये तो वायर आणि तो त्या ठिकाणी पडलेला दिसला.
मग तिथून तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेऊन आला समजा.
हो, तिथून आम्ही त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं. ह्या ठिकाणी आम्ही ती बॉडी त्या ठिकाणी शवविच्छेदन गृहामध्ये ठेवलेली आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने त्या परिवाराला न्याय देण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी PM होण्याच्या अगोदर अगोदर गुन्हा दाखल करणे, कारण तो गुन्हा एका विद्युत प्रवाहाच्या तारेने झालेला आहे आणि सरळ सरळ ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे. म्हणून कुठलेही कायद्याचे नियम आम्हाला न सांगता त्यांनी सरळ सरळ अगोदर गुन्हे दाखल करून घ्यावे आणि नंतर PM करणे आणि बॉडी आमच्या ताब्यात देणे.
तो तरुण किती वर्षापासून ग्रामपंचायतला सर्व्हिस करतोय?
तो 10-12 वर्षापासून करतो, 20 एक वर्षापासून सर काम करतोय तो.
त्याला काय
अगोदर त्याचे वडील होते त्या ठिकाणी, वडिलाच्या जागेवर मग हा लागला तिथं नंतर.
अपत्य किती आहेत तरुणाला?
त्याला एक मुलगा आहे, फक्त एकच मुलगा आहे, छोटा परिवार आहे, आई आहे, मग एक बहीण आहे पाठीमागं आणि नवतारणी पत्नी आहे.
तुमचं काय नाव आहे?
संजय सखाराम हातागळे, तलवाडा.
राहणार कुठले? बरं, कशी घटना घडली, तुम्हाला कसं माहीत झालं आहे?
ही घटना अशी घडली की तो माझा भासाच होता आणि त्याची बायको म्हणली की आपल्याला बाजाराला पैसे नाहीत, बाजाराला पैसे घेऊन या ग्रामपंचायतमध्ये जाऊन. म्हणून तो काल 12 वाजता ग्रामपंचायतमध्ये आला, पैसे मागितले, पैसे काय दिले नाही. म्हणून त्या पैसे न भेटल्याच्या उद्देशाने तो काय केलं, घरी गेलाच नाही. आणि घरी गेला नसल्यामुळं बाजार मोडून गेला. तरी बायको वाट पाहिलेली तरी आला नाही, म्हणून चौकट बायकोनी फोन लावले, सर पाहुणाळ्याला फोन लावले, आम्हाला फोन लावले. आम्ही सारे परिवार धुंडीत राहिलो, पण धुरासारखी ती चीजच नव्हती. त्याला अचानक त्या समोरल्या माणसाला कसा दिसला आणि कसा नाही ते काही नाही, तर तो सरळ असता तरी दिसला नसता, अशी पोझिशन त्याची होती.
म्हणजे रात्री घटना घडलेली का सकाळी घडली?
ही काल 5-5:30च्या दरम्यान घटना घडलेली आहे.
आणि कधी पाहिलं त्यांना तुम्ही?
आज सकाळा पाहिजे.
आता काय ठरवलं तुम्ही, काय निर्णय आहे तुमचा?
आता ठरवलं आहे की कारणीभूत जो ग्रामपंचायतचा गलतर कारभार आहे ना, त्यांच्यामुळे आमच्या भाच्याचा जीव गेला आणि पूर्ण टोटल ग्रामपंचायत त्याला कारणीभूत आहे. आणि आम्ही सर्वांनी ठरलं आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावित नाही.
तर त्यांच्याकडे ग्रामपंचायतचा सुरुवातीला कोणता विभाग होता आणि हा विभाग कशामुळे देण्यात आला होता?
पहिला विभाग होता तो साफसफाई करायचा, गावात कुत्रे पित्रे काही सडलेले मेलेले तो स्वतः ओढून काढायचा, फेकून द्यायचा.
नाही सर,
साऱ्या गावकऱ्याला माहिती, तो मारले हाका की तो हजरच व्हायचा.
हां हां, नाही नाही नाही, यायला ना सर तिकडे पोलीस
आणि जे सांगलेले कामं तो स्वतःहून दुसऱ्याला न सांगता तो स्वतःहून करायचा.
बरं, आता तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना ह्याची काही माहिती दिली का? पोलीस प्रशासन असेल किंवा पंचायत समितीचे BDO असतील, कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, यांना काही माहिती दिली का आपण?
नाही नाही नाही, यायला ना सर तिकडे.
ह्याची माहिती आम्ही आता तुम्ही आले सर, आम्हाला ह्याची माहिती अजून काही दिलेलीच नाही. फक्त आमचे दादाराव रोकडे लवजी वस्ता ह्याचे.
नाही, तुम्ही आता जो निर्णय घेतला आहे की जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत बॉडीला हात लावणार नाहीत, मग तुम्ही वरिष्ठांना माहिती दिली का ह्याची?
हां, वर्षाला माहिती होईनच ना सर. आता जोपर्यंत प्रशासन, त्यांचं प्रशासनच येतं आहे ना, पंचनामा हे करायला त्यांचं प्रशासनच येतं आहे, तर त्यांना वरिष्ठांना माहिती होणारच आहे ना आता.
थोडं पाठीमागं सर, थोडं लांब लांब घ्या. आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव विनोद लवराव हातागळे, तलवाडा.
राहणार कुठले? बरं, कशी घटना घडली आणि तुम्ही कधी पाहिली ती घटना घडलेली?
आम्हाला ज्यावेळेस शहजादभाई कुरेशीचा फोन आला त्यावेळेस आम्ही समाजाचे 2-3 कार्यकर्ते तिथं गेलो, बघितलं. त्यावेळेस त्याच्या हातात वायर होतं. आम्ही काय त्या बॉडीला बघितलं नाही, काही नाही. प्रशासनाला कळवलं, अशी अशी घटना झाली. ग्रामपंचायतच्या सरपंचाला त्यांना कळवलं, समाजाला कळवलं. त्यानंतर मग ते ग्रामपंचायतची बॉडी आणि ते पोलीस स्टेशन कर्मचारी आले. त्यानंतर घटनास्थळ पंचनामा करून त्यांनी रुग्णालयात दाग हे केले.
स्पॉट पंचनामा झाला आहे का?
तिथाले फोटो काढून ते काकडे साहेबांनी त्यांनी हे केलेले आहे स्पॉट पंचनामा.
बरं, आता काय तुमची भूमिका आहे?
आमचं एकच म्हणणं आहे की त्या गरिबाला न्याय भेटायला पाहिजे आणि रीतसर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ग्रामपंचायतच्या बॉडीवर. हां,
बरं, ह्याला जिम्मेदार कोण असेल आता?
ग्रामपंचायत
किती वर्षापासून तो तरुण या ठिकाणी सेवा करत होता ग्रामपंचायतला?
हे 10 ते 11 वर्षापासून सेवा करत होता. त्याचे 8-8, 10-10 महिने पगार देत नव्हते हे ग्रामपंचायत. मुळात म्हणजे तो ग्रामपंचायतचा शिपाई म्हणून काम करत होता ना, साफसफाईचा. तो याचा कार्य हे नाही आहे, पाणी पुरवठ्याचा कर्मचारी नाही होतो. त्यांनी आता त्याला हे कामं सांगितले, त्यांच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडलेली.
बरं, असं समजतंय गाव ग्रामस्थ असे म्हणतात की तो जो पाणी पुरवठा जो आहे तो पाणी पुरवठा लिगली नाही, म्हणजे त्या ठिकाणी मीटर नाही आणि आकडा टाकून पाणी पुरवठा केला जात होतो. म्हणजे जवळजवळ हलगर्जीपणा ग्रामपंचायतचा जाणवतो. याविषयी काय मत आहे आपलं?
नाही, ग्रामपंचायतीवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्याला न्याय भेटल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
या ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष शेख खिजरभाई या ठिकाणी उपस्थित आहेत. खिजरभाई, घटना कशा प्रकारे घडली आणि कोण जिम्मेदार असणार या घटनेला?
या पूर्ण घटनेला ग्रामपंचायत जबाबदार आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आज करता माणूस घरातला गेला, लहान लेकरू आहे एक, तिची आई आहे आणि बायको, तीन परिवार. करता माणूस ह्या परिवारातला गेला, त्यांच्यावर दुःखाचा डोंगर असा कोसळलेला आहे. त्याला न्याय भेटायला पाहिजे.
आता काय भूमिका? नातेवाईक म्हणतात जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत बॉडीला आम्ही हात लावणार नाहीत. काय बोलणार त्याविषयी?
त्याच्यावर रीतसर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ग्रामपंचायतच्या बॉडीवर. आता एवढी मोठी घटना घडलेली आहे, इथं ग्रामपंचायतचे ग्रामसेवक साहेब अजून हजर झालेले नाही. मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यांचा फोन बंद येत आहे. तर ह्याला पूर्ण आपला ग्रामपंचायत बॉडी यांच्यावर रीतसर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्या परिवाराला शासनाची मदत जाहीर व्हायला पाहिजे.
तहसीलदार, कलेक्टर, पंचायत समितीचे जे असतात BDO यांना माहिती दिली का आपण?
दिली, पण ह्याचे फोन लागत नाही. फोन असा मॅडमला बी लावला होता, फोन मॅडम घेत नाही, BDO madam हा फोन घेत नाही. अजून त्यांच्यासोबत अजून मी संपर्क साधणार आहे. संपर्क साधल्यावर तुम्हाला सांगतो. अजून
पोलीस प्रशासनातले जे अधिकारी असतात ते आलेत का या ठिकाणी?
अधिकारी आलेले, अधिकाऱ्यासमक्षच हे पंचनामा करायचा म्हणते. आता तिथं बॉडी टाकलेली आहे PMला, बघू काय होतं.
धन्यवाद.
ज्या ठिकाणी बॉडी पोस्टमार्टमसाठी आणलेली आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तलवाड्याचं, या ठिकाणी ग्रामपंचायतचे उपसरपंच आजूबाई सौदागर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आजूबाई, या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी म्हणजे दुर्दैवी घटना घडली आहे. ग्रामस्थ ग्रामपंचायतला दोष देत आहेत. यामागचे काय भूमिका आणि आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
खरंच जे आज जे घटना घडली ते गावासाठी बी लय दुर्दैवी घटना घडलेली आणि आमच्या ग्रामपंचायतला मी उपसरपंच आहे, त्या ग्रामपंचायतसाठी बी ही दुर्दैवी घटना घडलेली. ही घटना घडायला नाही पाहिजे होती. तिथं जे वायर आलेले ते वायर आम्ही नेहमी बदलायचं सांगत होतो सरपंचपतीला. सरपंचपतीने त्या ग्रामपंचायतच्या प्रत्येक ग्रामसेवकला कर्मचाऱ्याला सांगून ठेवलेलं आहे, मी म्हणल्याशिवाय ते काम करायचं नाही. फक्त ते वायर बदललं असतं तर ही घटना घडली नसती. आणि विशेष करून ते जे कर्मचारी आमचं जे आज आमच्यात नाही राहिला, ते पाणी पुरवठा कर्मचारी नव्हता, ते साफसफाई कर्मचारी होता. पाणी पुरवठा जे कर्मचारी त्याला पाणी पुरवठा जागेवर कोणता ठराव घेऊन ते तुम्ही तिथं त्या पाठीला त्याचा ठराव नाही, पाणी पुरवठा समिती नाही, आरोग्य समिती नाही, स्वच्छता समिती नाही. सरपंचपतीचं हितकं चाललं तलवाड्यात. ही जी जी घटना घडली ती त्याच्यामुळं घडलेली, माझं असं मत आहे. आणि या ग्रामपंचायतच्या बॉडीवर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण का इथून पुढं अशी घटना होणार नाही. वारंवार सांगून तुम्ही तेच तेच चुका करतात. कुठं मुरुम टाकायचं ते अधिकार एखाद्या ग्रामपंचायत सदस्याला नाही, उपसरपंचाला नाही. मग हे आता ह्याला कुठंतरी वचक पाहिजे. आता अजून हे असं सोडून दिलं तर ह्याच्यानंतर दुसऱ्या कर्मचाऱ्याचा नंबर लागेल. आता हे तिसरा कर्मचारी आमच्या ग्रामपंचायत जायचं. ह्याच्या अगोदर एक सतीश डाळे म्हणून आहे, ते असे टाकीवर पायऱ्यामुळंच घसरून पडून ते एक गेला. आता हे कर्मचारी ह्याला पाणी पुरवठावर नव्हता. ते अंबिकानगरचे जे लोक आहे ते नेहमी सांगायचे का ते कर्मचारी वर पाठवू नका, ते पळण, तरी त्याला तिथं ते मुद्दाम तिथं ते ते ऐकत होतं म्हणून त्याला सांगितलं. आणि हे पाणी पुरवठ्यामुळं जे लोक आता कर्मचारी वारले, हे वारला तर पाणी अंबिकानगरला पाणी पाहिजे ना. मग माणसं वारायला लागले तरी अंबिकानगरला पाणी नाही. ह्याने टांडा वस्तीमधून दिवी टांड्याला रोड केलेला आहे, त्या रोडच्या क्युरिंगसाठी हे पाणी तिथं चालू होता. गावाचं ह्यांना काय घेणं देणं नाही, फक्त पाणी. माझा असा आरोप आहे. आणि माझा आरोप असा आहे का या अंबिकानगरच्या लोकांना तुम्ही विचारू शकता का तुम्हाला पाणी आहे का? आज पावसाळ्यात पाणी नाही, मग ग्रामपंचायतचं असं काही चालतच नाही. मग माझाच असं हिशोब चालला. आता उद्या मी उपसरपंच ह्या पदाचा, मी ही घटना घडल्यामुळं मी स्वतः राजीनामा देणार आहे. त्या ग्रामपंचायतमध्ये मला कामकाज करायचं नाही. त्या सरपंचपती हस्तक्षेप करतो, त्याने त्याचा लकलाप अजून किती बळी जायचे. फक्त हे दुर्दैवी घटना घडली फक्त त्याच्या एकट्यामुळं घडली, आणि एकट्यामुळं घडली बी तर बॉडीवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, माझं असं मत आहे. तेव्हा ही कुठंतरी वचक लागत. अंबिकानगरला आता पाण्यावाचून पावसाळ्यात ठणठणत असावं का हो साहेब? प्रत्येक गोष्टी कुठं मुरून टाकायचं एखाद्या सदस्याला अधिकार नाही, इथं टाका. आता हे जे कर्मचारी होता ह्याला कोणत्या सामान्य माणसाने सांगून द्या का इथं कुत्रं मेलं, कुठं बुरं जनावर डुक्कर मेलं हे उचलून टाक, तर हे कोणाची अशी भेट हे करीत नव्हता. काम करायचा, कोणतंही काम करायचं, ते असं ऐकत होतं म्हणून त्याला हे भवलं. त्याला पाणी दुसऱ्या कर्मचाऱ्याला कधी सांगितलं असतं तुम्ही पाणी पुरवठावर तू जाय तू पाणी सोड, ती ही घटना घडली नसती, ते जात नाही ना. माझं हे हां
बरं, आता नातेवाईक त्यांचे असे म्हणतात जोपर्यंत मनुष्य सदस्याचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही. याविषयी काय मत आहे आपलं?
बरोबर आहे ना. आता ते हे त्याच्या आता त्याला जे ज्यांनी पाठवलं त्याची कॉल रेकॉर्डिंग काढा ना, त्याला कोणी पाठवलं तिथं पाणी सोडायला, ते मोटर चालू करायला, त्या हिशोबाने गुन्हा दाखल करा ना ज्यांनी पाठवलं असन त्या कर्मचारी. माझं असं मत आहे का ते लोकांनी सांगितलं का ते काल सकाळी 9 वाजता आलता तिथून पकड घेऊन, म्हणजे ही घटना सकाळी 9ला घडलेली आणि आज आम्हाला माहीत होती. मग ह्याच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा नाही दाखल झाला, समजा उद्या अशी घटना अजून कर्मचाऱ्याचा एक एक कर्मचाऱ्याचा नंबर लागेल, हे दुसरा कर्मचारी आता त्याला परपंच आहे, त्याच्या परपंचाचं काय आहे? निंदाची बाब आहे साहेब. एक एक वर्ष आम्ही कर्मचाऱ्याचं पेमेंट करीत नाही, एक एक वर्ष. गावात तर तुम्ही बघितलं चालता नाही येत, पावसाळ्यात पाणी नाही, काय उपयोग.
धन्यवाद. या ठिकाणी शिवसेनेचे नेते, तलवाडा सर्कलचे नेते पिंटू शेठ गर्जे आहेत आणि विशेष म्हणजे त्यांच्या मिसेस या ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत. पिंटू शेठ, आज तलवाड्यामध्ये खरोखरच अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि सर्व नातेवाईक म्हणते ग्रामपंचायत जिम्मेदार आहे, याविषयी काय म्हणणार आपण?
100% ग्रामपंचायत जिम्मेदार आहे, कारण ग्रामपंचायतचा एवढा भ्रष्ट कारभार चालू आहे. ही ग्रामपंचायत आल्यापासून कमीत कमी 10 वर्षे तलवाडा रिटर्न गेलेला आहे. आणि माझं तरी म्हणणं आहे, आता ही घटना तर होऊन गेलेली आहे, पण ह्या घटनेच्या माध्यमातून आता बाकीच्या बऱ्याचशा जणांचं की गुन्हा दाखल करा हे पण गुन्ह्याच्या माध्यमातून जर झालं तर माझं मत आहे की बुवा ते मयत झालेला कर्मचारी त्याच्या मिसेसला ग्रामपंचायतमध्ये घ्यावा आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून कमीत कमी 10 लाख रुपयाचा फंड त्याला देण्यात यावा.
बरं, आता नातेवाईक म्हणतात जोपर्यंत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत बॉडीला हात लावायचा नाही. तुम्ही सदस्य आहेत, तुमच्या मिसेस सदस्य आहेत, याविषयी काय बोलणार तुम्ही आता?
नाही, सदस्य आहेत, पण सदस्य असूनसुद्धा समजा कर्मचारी त्याचं काम, त्याचा विभाग वेगळा होता आणि तो वेगळ्या विभागामध्ये काम करत होता, तर त्याला कुठल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून ठरावात घेतलेलं नाही त्याला, समजा ह्या विभागात काम करायचं आहे म्हणून, पण तसं त्याला घ्यायला पाहिजे होतं की बाबा हा ह्या विभागामध्ये त्यांनी काम केलं पाहिजे, तसं काय ठराव झालेला नाही. पण माझ्या मते असे गुन्हे दाखल होणं हे किंवा त्याचा फायदा त्याच्या मिसेसला आणि त्याच्या मुलाला होणार नाही, त्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याला 10 लाख रुपये त्याच्या मिसेसला देण्यात यावे आणि त्याच्या मिसेसला ग्रामपंचायतमध्ये कामाला घेण्यात यावं.
धन्यवाद.
आपलं नाव सांगा पूर्ण.
मी दत्तात्रय अर्जुनराव हत्ते, एक गावातला नागरिक म्हणून या ठिकाणी दुर्दैवी घटना या तलवाड्यामध्ये घडलेली आहे. सतत हा जो कर्मचाऱ्यावर लादणारा जो बोजा आहे, कोणाला कुठं काम सांगायचं हा ग्रामपंचायतीचं नियोजन ह्याच्यामध्ये दिसत नाही. परंतु जी झालेली घटना आहे ह्याला कुणी आणू शकत नाही, ह्याला देव पण वापस आणू शकत नाही. परंतु ह्या ज्या मयत आपल्या मसू जो वारला आहे त्याच्यासाठी ग्रामपंचायतने एक भरीव मदत त्याला आणि त्याच्या कुटुंबियाला दिली पाहिजे आणि त्याच्या पत्नीस एक चांगला परमनंट कर्मचारी म्हणून या ग्रामपंचायतीने सामावून घेतलं पाहिजे असं माझं मत आहे.
धन्यवाद. तर आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, जे शिवसेनेचे या तलवाडा सर्कलचे जे नेते आहेत पिंटू शेठ गर्जे आणि त्यांच्या मिसेस या ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की जी दुर्दैवी घटना घडलेली आहे ती खरोखरच अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. मात्र त्यांच्या जी पाठीमागं जे आता त्यांचा जो मुलगा आहे तो उघड्यावर पडलेला आहे, त्यांच्या मिसेस उघड्यावर पडलेला आहेत, त्याच्यासाठी त्यांना या ग्रामपंचायतने सेवेमध्ये रुजू करून घेतलं पाहिजे आणि ग्रामपंचायतने त्यांना 10 लाख रुपयाचा निधी दिला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर या ग्रामपंचायत उपसरपंच जो आजूशेठ सौदागर आहेत त्यांनीसुद्धा या घटनेला ग्रामपंचायत पूर्णपणे जिम्मेदार असल्याचं सांगितलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी ग्रामपंचायत मनुष्य सदस्याचा गुन्हा दाखल करावा अशी सुद्धा त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. या ठिकाणी आणखीन एक जण प्रतिक्रिया देणार आहे. आपलं नाव सांगा.
रवी मरकड, तलवाडाच.
राहणार कुठले? बरं, आता ही दुर्दैवी जी घटना घडली याला दोष कोण, जिम्मेदार कोण आहे?
घटना दुर्दैवीचे, खरं तर म्हणजे एक कर्तव्यदक्ष कर्मचारी होता, त्यामुळे सगळ्यांची हळहळ व्यक्त होते. आणि चला त्याला एक छोटा मुलगा आहे, त्याला त्याची सहकार्य म्हणून ग्रामपंचायत भरीव निधी द्यायला पाहिजे, 10-1 लाख रुपये इथून घरकुल म्हणा, जागा म्हणा, त्यांच्या घरच्याला कर्मचारी म्हणून घ्यायला पाहिजे. ही ग्रामपंचायत 100% करायला पाहिजे एवढं.
आपण प्रत्यक्षात तलवाडा येथील जो प्राथमिक आरोग्य केंद्र आहे या ठिकाणी जी रात्री दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याच्यासाठी या ठिकाणी PMसाठी या ठिकाणी बॉडी आणलेली आहे आणि हाच तो तरुण रात्री पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी गेला असता विद्युत तारेचा जो प्रवाह त्यांच्या शरीरामध्ये गेल्यामुळं त्यांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि या ठिकाणी आता काही वेळामध्येच वरिष्ठ अधिकारी पंचनामा करण्यासाठी PM करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत जो कर्मचारी आहे ग्रामपंचायतचा पाणी पुरवठा विभागाचा, जे पाणी गावकऱ्यांसाठी सुरळीत करण्यासाठी विहिरीवर गेले होते आणि त्या ठिकाणी पावसाचं जे वातावरण आहे या ठिकाणी सारा ओलावा निर्माण त्यांना करंट बसून त्यांचा त्या ठिकाणी जागीच मृत्यू झाला आणि गंभीर अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे. 30-32 वर्षाचा तरुण या ठिकाणी विद्युत तारेला चिटकून त्याचा मृत्यू झालेला आहे आणि याला सर्वस्व जिम्मेदार ग्रामपंचायतला ठरवलं जात आहे आणि मनुष्य सदोषवादाचा गुन्हा जोपर्यंत दाखल होणार नाही तोपर्यंत बॉडीला हात लावणार नाही असा त्यांच्या नातेवाईकांचा ठाम निर्णय झालेला आहे. आणि जोपर्यंत या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत येत नाहीत आणि या ठिकाणी जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत बॉडीला हात न लावण्याचा निर्णय घेतलेला आहे.